चला नमस्कार. लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आहे. उद्या सकाळी लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत आणि गॅसचे तुमचे कंटिन्यू पैसे सुरू आहे. अनेक महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होत आहे. 10, 11 आणि 12 3 दिवस झाले लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा होत आहेत. तुम्हाला पैसे जमा झाले का? पटकन दिवशी एक कमेंट करायची आहे. 2418 रुपयापर्यंत गॅसचे पैसे सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होत आहेत. 500 रुपये, 300 रुपयापासून 300, 500, 800, 1600 आणि 2418 अशा प्रकारे सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा होत आहे. त्यासोबत जो 8वा हप्ता आहे तो तुम्हाला 20 तारखेपर्यंत मिळणार होता. त्याची तारीख नवीन अपडेट आले. अनेक महिलांच्या खात्यात उद्या सकाळपासूनच हा 8वा हप्ता आहे. या 8व्या हप्त्याचे पैसे येण्याची चान्सेस सर्वात मोठ्या प्रमाणात आहे. तर चेक करायचं उद्या सकाळी 10 वाजेपर्यंत जर पैसे आले तर कमेंट करायची आणि स्क्रीनशॉट आपल्या व्हॉट्सअपच्या नंबरला सर्वांनी पाठवून द्यायचा आहे. महत्त्वाची सर्व लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आहे. चला पटकन दिवशी सगळ्या लाडक्या बहिणी चेक करायचं आहे की गॅसचे पैसे जमा झालेत का, कारण लाखो लाडक्या बहिणी आहेत. या लाडक्या बहिणीच्या खात्यात हे गॅसचे पैसे जमा झालेले आहेत. तुम्ही सुद्धा चेक करायचे गॅसचे पैसे तुमच्या खात्यात आलेले आहेत का आणि कमेंट करायची. चला सगळ्यांनी कमेंट करायचे आहे. आणि काही चला चला ओंकार आहेत, हाय म्हणता. ओके ओंकार दादा, चला काही कारणामुळे तुमचे कॉल उचलू शकत नाहीये, ठीक आहे. हां, आणि व्हॉट्सअपला एवढे जण व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करतायत, त्यांचे सगळ्यांचे तिथं SMS वाचणं होत नाही, त्यामुळे तुमचे काय प्रश्न असतील कमेंट करा लाईव्हमध्ये, मी सगळ्या प्रश्नाला उत्तरे देतोय. ठीक आहे. चला 8वा जो हप्ता आहे तुम्हाला शक्यता उद्या मिळू शकेल. त्यासोबत अपात्र ज्या महिला आहेत तर मोठ्या प्रमाणामध्ये, मोठ्या प्रमाणात म्हणण्यापेक्षा लाखो महिला अपात्र होत आहेत आणि त्यांना 8वा हप्ता मिळणार आहे, परंतु तुमचे पैसे वसूल केले जाणार नाहीत असं सुद्धा सरकारने जाहीर केलंय. गॅसचे पैसे तुम्हाला रोज मिळत आहेत, रोज रेग्युलर तुमच्या खात्यामध्ये कमीत कमी एक 818 रुपयापर्यंत अनेक महिलांच्या खात्यात पैसे जमा होत आहेत. काहीला 818 मिळत आहेत, काहीला 300 मिळत आहेत, काहीला 509 मिळत आहेत, 516 मिळत आहेत, काहीला 1624 रुपये मिळत आहेत, 1617 मिळत आहेत, 1618 मिळत आहेत आणि बाकीच्या राहिल्याच्या महिला आहेत त्यांना 2418, म्हणजे एकंदरीत तुमचे एक 2490 रुपये वर्षाला 3 गॅस जे मोफत आहेत त्याचे सुद्धा पैसे तुमच्या खात्यात जमा होत आहेत. सगळ्या लाडक्या महिला हा व्हिडिओ नक्की शेअर करून द्या. वेबसाईटवर तक्रार केल्यानंतर ज्या महिलांना पैसे आले नाहीत अजून अशा महिला पैसे येतील का सर? आधार कार्ड अपलोड करायला सांगत आहेत. हो हो दादा, ओंकार दादा, भरपूर महिलांना आलेत. ज्यांना कोणाला पैसे आले नसेल तक्रार दाखल करा. तिथं एक तुमचं साधारणतः एक 48 म्हणजे 2 दिवसामध्ये सगळी प्रोसेस होऊन जाते.
एकदा तक्रार देऊन टाका तिथं, ऑनलाईन तक्रार देऊन टाका. लाडकी बहीणचे पैसे कुठल्या बँकेत, तर लक्षात ठेवा, ज्या महिलांकडं पोस्टाचं खातं आहे त्या खात्यामध्ये सुरुवात अगोदरला 24 तारखेला सुद्धा त्यांना पैसे मिळाले. बाकी इतर बँकेत सुद्धा येतात. अनेक जण म्हणतात की ही बँक चालत नाही, ती बँक चालत नाही, त्या बँकेत, तर सगळ्या बँकेमध्ये पैसे जमा होतात. आतापर्यंत जसे तुम्हाला ज्या ज्या बँकेत पैसे आले तसे सुद्धा येत राहणार आहे. कुठल्याही प्रकारे कुठलीही बँक तिथं असं होणार नाही की या बँकेत पैसे नाही येणार, याच बँकेत पैसे, सगळ्या बँकेत पैसे जमा होणार. काही जण म्हणतात की याच बँकेत, सगळ्या बँकेमध्ये पैसे जमा होतात, काळजी करू नका सगळ्यांना, ठीक आहे. हां, त्यासोबत काय असेल तर कमेंट करा. 8वा हप्ता जो तुमचा आहे तो या ठिकाणी साधारणतः एक 2 कोटी एक 10 लाखपर्यंत महिला असतील, कारण आता अपात्र आकडा जर सांगितला तर एक 34-35 लाखापर्यंत सध्याचा आकडा जाऊ शकतो, ही मोठ्या प्रमाणात शक्यता आहे. तुम्ही पाहिलं असेल रोज वेगवेगळ्या महिला ज्या अपात्र होत आहेत त्यांचे नावं येतात. प्रत्येक तालुकानिहाय, गावनिहाय, जिल्हानिहाय संख्या वाढत चालली आणि 2 कोटी 41 लाख ज्या महिलांना पैसे मिळाले ती संख्या खूप कमी झालेली आहे आता. आणि त्यासोबत तुमचा 8वा 9वा हप्ता मिळेल ना, अजून संख्या कमी होईल. आणि ज्यावेळेस 10वा हप्ता तुम्हाला मिळेल 2100 रुपये, ज्या दिवशीपासून तुम्हाला मिळायला सुरू होतील एप्रिल महिन्यापासून, तर साधारणतः तो आकडा एक 1.5 कोटीपर्यंत महिलांचा राहू शकतो. हा दादा डायरेक्ट येतात, काय काय करत नाहीत. गावात 2-3 महिलांना आले नाहीत. दादा डायरेक्ट करा, ओमकार दादा डायरेक्ट तक्रार करा, त्यांच्या खात्यामध्ये पैसे होऊन जातात. आधार लिंक ॲक्टिव्ह असेल ना ज्या बँकेला आहे तुमचं, तर त्याच बँकेत पैसे जमा होतात. आधार लिंक ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे बरं का, हो, तरच पैसे जमा होतात. आणि गॅसचे पैसे आलेत काही कमेंट करून द्या, कारण 3 दिवसापासून कंटिन्यू जे काय वर्षाला 3 गॅस मिळतात, अन्नपूर्णा योजना आहे, उज्ज्वला योजना आहे आणि आपली लाडकी बहीण योजना आहे. दोन्हीचे जरी नाही फॉर्म भरले, फक्त लाडक्या बहिणीचा जरी फॉर्म भरला तरी पैसे जमा होत आहेत बरं का. हा, गॅसचे चेक करून घ्या सगळ्यांना, गॅसचे आले काय कमेंट करा. अर्चनाताई, एक गॅसचा उद्यापासून शक्यता आहे, येऊ शकेल. तसं 14 तारखेला 14 ते 20 मध्ये कधी येणार आहेत, परंतु आताची अपडेट आहे की उद्या सकाळी 13 तारखेपासून सुद्धा लाडक्या बहिणीच्या खात्यात जे पैसे आहेत 8वा हप्ता येण्याची चान्सेस मोठ्या प्रमाणात आहे. चला, नवनाथ आहे, त्यांनी कमेंट केलं 824.24 रुपये आले. ओके नवनाथ दादा, ओके welcome. हा, हे सुरू झाले आता वर्षभराचे जे कुठल्या महिला पेंडिंग होत्या, ज्यांना पैसे नव्हते आले, त्यांच्या खात्यात पैसे यायला सुरुवात झाली. एक 3 दिवसापासून कंटिन्यू सुरू आहेत पैसे येणं कंटिन्यू. आत्ता सुद्धा महिलांनी एक 2418चा पाठवले की दादा मला पूर्ण 3 गॅसचे वर्षभराचे पैसे आले, पण 2490 न येता 2418 रुपये आलेले आहेत. हरकत नाही, 18 आलेला नवीन फॉर्म भरणं सध्या नाही. फॉर्मची पडताळणी प्रक्रिया पूर्ण झाल्याच्या नंतर नवीन फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे बरं का. चला, ओके, 512 रुपये आले गॅसचे. ओके, welcome दादा. हा तेच ना, 300, 500, 800, 900, 1600 आणि 2400 एवढे आकडे आहेत. एवढे आकडे महिलांच्या खात्यात पैसे येण्याचे आकडे मोठ्या प्रमाणात आहे. तुम्ही जर पाहिलं असेल तर 450 कोटी रुपये म्हणजे साधारणतः ज्या महिला अपात्र झाल्या आहेत, ज्यांना गरज नाही या लाडक्या बहिणी योजनेची, त्यांनी घेतलाय आणि त्यांनी साधारणतः आतापर्यंत सरकारने त्यांना 450 कोटी रुपये दिले. किती? 450 कोटी रुपये. आणि 2418 रुपये तुम्हाला सुद्धा येणार आहेत. तुमच्या 67 लाख महिला आहेत त्यांच्या खात्यामध्ये शक्यतो उद्याच्याला पैसे येण्याचे चान्सेस मोठ्या प्रमाणात आहे. उद्या सकाळी हा म्हणजे एक साधारणतः एक 7 टप्प्याचा कार्यक्रम आहे 20 तारखेपर्यंत, तर त्या टप्प्याला उद्या सकाळी सुरुवात होऊ शकते. आले असतील पैसे तुम्हाला उद्याच्याला चेक करा आणि स्क्रीनशॉट आपल्या व्हॉट्सअपच्या नंबरला शेअर करून द्या. नवीन फॉर्म भरण्याच्या संदर्भामध्ये एक पडताळणीची प्रक्रिया पूर्ण झाल्याच्या नंतर सुरुवात होईल. चला, कोणी मला गॅसचे पैसे नाही आले पुणे. ओके ओके, येतील उद्याच्या येतील. सुरू झाले संपूर्ण गॅसचे पैसे यायला सुरुवात झाली. तिन्ही गॅसचे येतात आता, तिन्ही गॅसचे. हो हो, सगळ्या ज्यांना एका गॅसची मिळाली त्यांना 2 गॅसची मिळतात, ज्यांना 2 गॅसची मिळाले त्यांना एका गॅसची मिळतात, ज्यांना 1 रुपया नाही मिळाला त्यांना डायरेक्ट 2418 रुपयापर्यंत तिन्ही गॅसचे पैसे जमा होत आहेत. चला, माधवीताई पैसे नाही आले का येऊन जातील गॅसचे, एक 2 दिवस वाट बघा. सगळी सगळी प्रोसेस सुरू आहे आता. एक कंटिन्यू तुमचे गॅसचे पैसे रोज येत आहेत, रोज डेली गॅसचे पैसे येत आहेत. आणि लाईक करत द्या व्हिडिओला, त्यासोबत सगळ्या महिलांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करत जा बरं का. बघू द्या कोण कोण आहे. मी भरलेलं आहे, काय म्हणताय फॉर्म, त्यांना अजून आले नाहीत गॅसचे पैसे. ओके, येतील दादा, एक 3 दिवसापासून सुरू झालंय. राहिलेल्या महिलांना उद्या येतील, परवा येतील. प्रोसेस सुरू झाली, महत्वाचं आहे. एकदा प्रोसेस सुरू झाले की पैसे येत राहतात. सर गॅसचे पैसे आले नाही अजून. ओके, रुपाली ताई येऊन जातील हा. सर त्या महिलांनी फॉर्म दुसरीकडे भरला आहे, तक्रार माझ्या आयडीवरून केली तर चालेल का? दादा नो, जिथून फॉर्म भरलाय तिथून तक्रार करायला लावा ना. आणि तुमच्याकडे ओपन होत असेल तर करा, हरकत नाही. त्यांचा फॉर्म जर ओपन होत असेल ओंकार दादा तर करून घ्या, काय प्रॉब्लेम नाही. नाशिकमध्ये कधी येतील मनीषा ताई? नाशिक नाही, सगळ्या जिल्ह्यात आले. तुम्हाला राहिले असेल तर येऊन जाते ना. ठीक आहे, ठीक आहे, चालेल. चला रोहिणी, धन्यवाद सर, आभारी आहोत. असेच लाडक्या बहिणीसाठी पाठीशी कायम राहा. सदिच्छा, पैसे जमा झाले नाही. ओके ओके ताई, होऊन जाईल, काळजी करू नका. सगळ्याला येऊन जातील पैसे आणि येत आहेत. गॅसचे बघा, तुम्ही पाहिलं असेल ना, गॅसचे कंटिन्यू 3 दिवसापासून पैसे चालू आहेत महिलांना. ज्या म्हणत होते आले नाही आले नाही, त्यांचं कमेंट आहे, त्यांच्याच त्या ठिकाणी व्हॉट्सअपला SMS आहे, व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट पैसे जमा झालेले आहे. तुम्हाला सुद्धा सांगितलं की अनेक महिलांच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली मोठ्या प्रमाणात.
आता गॅसचे तर यायलेत सर, आता गॅसचे तर पैसे यायले, पण आमचा 8वा आता हप्ता जो अजूनही आला नाही, मग काय करायचं? ताई काय करू नका, तुम्हाला जसे आत्तापर्यंत आले तसे हे पण पैसे डायरेक्ट खात्यात येईल आणि आले की तुम्हाला माहिती होईल, SMS तुमच्या स्क्रीनवरतीच येणार आहे आणि सकाळी येऊन जातील, काळजी करू नका. उद्या सकाळच्याला 14 तारखेपासून ते 20 तारखेपर्यंत त्यांचा कार्यक्रम आहे, पण अपडेट आहे की उद्या सकाळी येऊ शकतात, आले तर चांगली गोष्ट आहे. स्क्रीनशॉट आपल्या व्हॉट्सअपला पाठवून द्या सगळ्यांना, आला उद्या पैसे जर आले तुम्हाला तर. चला ठीक आहे, ठीक आहे, ओके ओके. चला, जालना जिल्ह्यात आले नाही, मीना आहेत, त्या येऊन जातील ना. 2 दिवस वाट बघा, 2 दिवसामध्ये येतील सगळे, कुठला जिल्हा राहणार नाही, सगळ्या जिल्ह्यांच्या खात्यामध्ये 1-2 दिवसामध्ये हे पैसे जमा होतील सगळ्यांचे. ठीक आहे, चला, ओके ओके, ठीक आहे, ठीक आहे. सगळ्या सगळ्या महिलांना येतील. हा, आणि चेक करा आपला व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत शेअर सुद्धा करून द्या, सगळ्यांना शेअर करून द्या. चला ठीक आहे, चलो ठीक आहे, थांबतोय थांबतोय, काळजी करू नका, सगळ्यांनी येऊन जातील, सगळ्यांच्या खात्यात पैसे जमा होतील. जसे गॅसचे आले, 7वा हप्ता तुम्हाला आला, तसे हे सुद्धा येऊन जातील. चला, जालन्यावाले येऊन जातील. 8वा हप्ता कधी येणार आहे? उद्यापासून सुरू होऊन जाईल दादा, हा कन्फर्म आहे. उद्यापासून 14 ते 20चा आहे, पण उद्या अपडेट आहे, आता आलेली उद्या मिळतील म्हणून. मंगेश दादा आहेत, नाही आलं, ओके चला, ओके ओमकार दादा, चला ठीक आहे, चल ठीक आहे, चला थांबतोय मी. गुड नाईट सगळ्यांना, उद्या भेटतोय. आणि पैसे आले तर उद्या पैसे येतील तुम्हाला, आले तर आपल्या व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट तेवढा पाठवून द्या सगळ्यांना, आणि व्हिडिओ लाईक करा, शेअर करा.